संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गौरी गणपतीचा हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. शहराबरोबरच ग्रामीण भागात देखील या गौरी गणपतीचे आगमन मोठ्या प्रमाणात मोठ्या स्वागतामध्ये केले जाते. अशाच प्रकारे पंढरपूर तालुक्यातील देगाव येथील लखन घाडगे व अविनाश घाडगे यांच्या घरात देखील गौरी गणपतीचे आगमन मोठ्या उत्साहात करण्यात आले आणि नुकतेच शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. त्याच धर्तीवर या घाडगे कुटुंबातील लाडक्या बहिणीने चांगल्या प्रकारचा देखावा गौरी गणपतीच्या समोर सादर केला आहे. त्यामध्ये बँक खाते उघडून मिळेल, तसेच लाडकी बहीण योजना फॉर्म भरून दिले जातील अशा प्रकारचे बॅनर देखील लावले आहेत. तसेच या गौरी गणपतीच्या समोर कॅम्प्युटर देखील ठेवण्यात आले आहे. म्हणजेच हा आगळ्या वेगळ्या प्रकारचा देखावा पाहण्यासाठी पंढरपूर तालुक्यातील या घाडगे बंधूंच्या घरी आता गर्दी होत असल्याचे दिसत आहे.